महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस कार्याध्यक्षपदी निवड झाल्यानंतर आपण पाहताय शिवराज मोरे दादा यांचं कराडच्या शिवतीर्थ अर्थात दत्त चौकात आगमन झालेलं आहे. महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस कार्याध्यक्षपदी निवड झाल्यानंतर त्यांचं दत्त चौकात सध्या स्वागत करण्यात येतं. आपण स्वागताचे सध्या दृश्य पाहताय. काँग्रेस कार्यकर्त्यांनी त्यांचं सध्या जल्लोषी स्वागत केलंय. आपण दृश्य पाहताय, सध्या जल्लोषाची दृश्य आहेत. महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस कार्याध्यक्षपदी निवड झाल्यानंतर शिवराज मोरे दादा यांचं शिवतीर्थ अर्थात कराडच्या दत्त चौकात आगमन झाले. कार्यकर्त्यांनी त्यांना आपण पाहताय सध्या जल्लोषाची दृश्य, फटाके फोडण्यात आलेले आहेत. दृश्य आपण पाहताय, फटाक्याची आतषबाजी सुरू आहे. फटाके फोडण्यात आलेले आहे. शिवतीर्थ अर्थात दत्त चौकात शिवराज मोरे दादांचं आगमन झाल्यानंतर काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी त्यांचं जल्लोषात स्वागत केलेलं आहे. ही स्वागताची दृश्य आपण दत्त चौकात पाहताय. कराडच्या दत्त चौकातील ही दृश्य आपण पाहताय. शिवराज मोरे दादा यांचं आगमन झालेलं आहे. महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस कार्याध्यक्षपदी निवड झाल्यानंतर त्यांचं दत्त चौकात आगमन झालेलं आहे. शिवतीर्थ अर्थात दत्त चौकात आगमन झाल्यानंतर जल्लोषी स्वागत करण्यात आलेलं आहे. स्वागताचे दृश्य आपण शिवतीर्थ कराडच्या शिवतीर्थ अर्थात दत्त चौकातून पाहत आहोत. दादा, निवडीनंतर दत्त चौकामध्ये जल्लोषी स्वागत करण्यात आले, काय सांगा?
आज माझी महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्षपदी निवड झाल्यावर प्रथमतः मी karad शहरामध्ये आलो आणि येत असताना सगळे आमचे मित्रपरिवार असतील, काँग्रेस पक्षाचे सगळे कार्यकर्ते असतील आणि माझ्यावरती आमच्या कुटुंबियावरती प्रेम करणारे इथं सर्वच जण उपस्थित आहेत, त्याबद्दल मी सगळ्यांचं मनापासून अभिवादन करतो, आभार व्यक्त करतो. खऱ्या अर्थानं विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर सबंध राज्यामध्ये थोडंसं संभ्रमाचं वातावरण असताना केंद्रातील पक्षाच्या नेत्यांनी काही बदल महाराष्ट्रामध्ये घडवायचा प्रयत्न केला आणि त्यामध्ये माझ्याकडे राज्याच्या कार्याध्यक्षपदाची जबाबदारी सोपवली. आणि मी आपल्या माध्यमातून एवढंच सांगू इच्छितो की जी माझ्यावरती जी जी जबाबदारी पक्षाच्या माध्यमातून सोपवली जाते ते मी अतिशय सक्षमपणे आणि निस्वार्थपणे आणि निष्ठेने मी कायम पार पाडत आलेलो आहे. येणाऱ्या काळामध्ये देखील हीच माझी भूमिका राहील. karad तालुक्यातील जिल्ह्यातील सर्वसामान्य कार्यकर्त्यांना मुख्य प्रवाहामध्ये कसं आणता येईल हा माझा प्रामाणिक प्रयत्न असेल.
आणि karad शहरामध्ये जी काँग्रेसची परंपरा आहे, karad तालुक्यामध्ये जी काँग्रेसची परंपरा आहे, एका निवडणुकीत पराभव झाल्यानं आम्ही कोण खचणार नाही. येणाऱ्या काळामध्ये जास्तीत जास्त युवकांना या प्रवाहामध्ये आणून आम्ही पुन्हा जोमाने उभं राहू आणि जे आमचं वैभव होतं ते पुन्हा आम्ही प्राप्त करू, हे सगळं आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो.